आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि मनोज Jarange हे आज भीमाशंकरमध्ये असणार आहेत. दोघेही भीमाशंकरचं दर्शन घेणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे आणि मनोज Jarange यांची भेट होणार का हा सवाल आता उपस्थित होतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि मनोज Jarange हे भीमाशंकरमध्ये येणार आहेत, तर यांची भीमाशंकरमध्ये भेट होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुपारी 12 वाजता देवदर्शन घेणार आहेत. मात्र मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, त्यामुळे भीमाशंकरच्या दर्शनानंतर या दोन्ही नेत्यांची भेट होते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा पुणे दौरा आहे, मनोज Jarange देखील पुण्यात आहेत. भीमाशंकरमध्ये दोघेही भीमाशंकरचं दर्शन घेणार असल्याचं समजतंय. यांची भेट होणार का याकडे देखील लक्ष लागलंय, काय माहिती आहे?
नक्कीच आज श्रावण महिन्यातील शेवट सोमवार आहे आणि याच निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत ते भीमाशंकरला दुपारी 12 वाजता देवदर्शनासाठी येणार आहेत आणि त्याचबरोबर जे मराठा आंदोलक आहेत मनोज Jarange पाटील हे देखील आज पुण्यातच आहेत आणि ते देखील दुपारी 12 वाजताच भीमाशंकर येथे देवदर्शनाला जाणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि मनोज Jarange पाटील हे एकाच वेळी देवदर्शनाला जाणार आहेत, त्यामुळे त्यांची भेट होईल का अशी एक शक्यता वर्तवली जाते. मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो प्रलंबित आहे आणि याच प्रश्नावर जे आहे ती मुख्यमंत्री आणि मनोज Jarange पाटील यांच्यात भेट होऊन काही चर्चा होते का याकडे लक्ष लागलेलं आहे.
जी
परंतु पाहावं लागेल की दुपारी 12 वाजता एका वेळी हे दोघे एकत्र येत आहेत का आणि त्यांच्यात भेट होते का.
जी
मात्र दोघेही भीमाशंकर येथे आज देवदर्शनाला जाणार असल्याची माहिती समजते.
जी जी जी
जान्हवी.
जी जी या दौऱ्यासंदर्भात माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.